आपण या प्रथम क्रमांकाच्या वहिनी यांचं आपण बक्षीस देऊन कौतुक करावं. खूप छान अशा प्रकारची karanji, त्यांची वेगळ्या प्रकारची bread तयार केलेली karanji होती आणि अतिशय सुंदर.
नमस्कार मंडळी, मी साक्षी, चिपळूण खाद्य संस्कृतीमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मंडळी, सुरुवातीला तुम्ही व्हिडिओ पाहिलातच असेल. हीच ती इनोव्हेटिव्ह dish bread पासून बनवलेली karanji आहे. त्या पाककले स्पर्धेमध्ये माझा प्रथम क्रमांक आला होता आणि सर्वांना खूप आवडली होती आणि लहान मुलं तर खूप आवडीने खातील. त्याचबरोबर हे bread roll बनवले आहेत. ही डिश खूप टेस्टी आणि मेन म्हणजे खूप पौष्टिक आहे आणि या सारणामध्ये जे साहित्य आहे ते मुलं खायला मागत नाही, म्हणजेच गाजर, बीट, शिमला मिरची म्हणजे ढोबळी मिरची असं खायला मागत नाहीत मुलं. तर अशा प्रकारे तुम्ही बनवून दिली तर मुलं खूप आवडीने खातील. ही रेसिपी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. चला सुरुवात करूया. इथे गाजर, बीट किसून घेतले, शिमला मिरची बारीक चिरून घ्यायचे, उकडलेले बटाटे घ्यायचेत किसून, कोथिंबीर, शेजवान चटणी, मोजरेला चीज, आलं लसूण पेस्ट, चीज क्यूब घ्यायचे इथे, हे पण किसून घ्यायचे आपल्याला. सर्वात आधी आपण सारण करून घेणार आहोत. इथे आपण घेतलं आहे उकडलेला बटाटा, किसून घ्यायचा आहे, शिमला मिरची, बीट आणि गाजर. त्याचबरोबर इथे आपण घेणार आहोत कोथिंबीर. यामध्ये टाकायचं आहे मोजरेला चीज. यामुळे चीज स्प्रेड होतो आणि मुलं खूप आवडीने खातात. आता इथे घेतले चीज क्यूब, किसून घ्यायचे, यामुळे टेस्ट येते. आलं लसूण पेस्ट घेतली आहे, शेजवान चटणी घ्यायची आहे. इथे तुमच्या आवडीनुसार तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता शेजवान चटणी, आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला कालून घ्यायचं, एकत्र करून घ्यायचं आहे. हे सारण तुम्ही करून ठेवू शकता फ्रीजमध्ये 3 ते 4 दिवसासाठी आणि तुम्हाला पाहिजे तेव्हा तुम्ही karanji नाही तर bread roll बनवू शकता. अशा प्रकारे आपलं हे मिश्रण कालून झालं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचे आहेत bread क्रम्स थोडेसे. आता bread क्रम्स कसे करायचे ते पाहून घेऊया. इथे आपल्याला bread एकदम ताजा घ्यायचा आहे, त्याशिवाय karanji होत नाही.
जर शिळा bread असेल तर तुमची karanji अजिबात व्यवस्थित होणार नाही.
आता ह्या अशा प्रकारे कडा कापून घ्यायच्या आहेत चारी बाजूच्या, एकदम पण तुम्ही करू शकता आणि मिक्सरला एकदम बारीक करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे आपला bread क्रम्ब तयार होतो.
आता हा bread क्रम्ब आपल्याला सारणामध्ये टाकून घ्यायचा आहे थोडा आणि हे सारण एकत्र करून घ्यायचं आहे.
bread क्रम्स टाकल्यामुळे आपलं सारण थोडंसं घट्ट होतं, त्यामुळे सारण बाहेर पडत नाही. आता आपण karanji करायला सुरुवात करूया. अशा प्रकारे आपलं सारण तयार झालं आहे. इथे bread घेतला आहे, एकदम ताजा आहे. अशा प्रकारे लाटून घ्यायचं आहे, चांगला पातळ करून घ्यायचं आहे, त्यामुळे आपली karanji नीट व्यवस्थित बनेल. अशा प्रकारे bread लाटून झाल्यानंतर bread भिजून घ्यायचा आहे. bread भिजून झाल्यानंतर त्यातलं थोडं पाणी आहे ते दाबून काढून घ्यायचं आहे, अशा प्रकारे दाखवल्याप्रमाणे. आता karanji करण्यासाठी इथे karanjiचा साचा घेतला आहे. इथे ब्रेडची स्लाइस ठेवलेली आहे, व्यवस्थित आपण ॲडजस्ट करून ठेवायचे. आता यामध्ये आपण सारण घालायचं आहे जेवढे पाहिजेनुसार. मधोमध ठेवायचं आणि मोजरेला चीज ठेवायचं आहे, यामुळे चीज स्प्रेड होतो. अशा प्रकारे एक्स्ट्राचं जे bread आहे ते काढून घ्यायचं आहे. हलक्या हाताने karanji आपण यामधून काढून घेणार आहोत. ही स्टेप आपल्याला खूप काळजीपूर्वक करायची आहे, कारण की karanji तुटू शकते. अलगद मस्त अशी karanji आपली तयार झाली. आता याला bread क्रम्ब लावून घेणार आहोत आपण. हलक्या हाताने लावून घ्यायचं आहे, थोडंसं प्रेस करायचं आहे जेणेकरून निघणार नाही. त्याचप्रकारे आपण आता bread roll कसे करणार आहोत ते बघणार आहोत. bread रोलला लाटायची गरज पडत नाही, ते डायरेक्ट पाण्यामध्ये भिजवायचे आणि त्यातलं पाणी काढून घ्यायचं. अशा प्रकारे सारण भरून घ्यायचं आणि मोजरेला चीज आहे ते भरून घ्यायचं आणि अशा प्रकारे तो रोल तयार करून घ्यायचा. गोलाकार हात फिरून घ्यायचा आहे त्याच्यावर आणि bread क्रम्ब लावून घ्यायचा आहे. तर तयार होतात असे आपले bread roll. चला तर आपण हे आता तळून घेणार आहोत. तेल चांगलं तापून द्यायचं आहे, नंतर मीडियम आचेवर ठेवायचं आहे आणि तळून घ्यायचे आहेत आपल्याला. नेमकेच टाकायचे आहेत. इथे मी 4च टाकलेत आणि याला सोनेरी कलर येईपर्यंत तळून घ्यायचं आहे. अलगद पलटी करून घ्यायचे आहेत.
याला लागणारं पूर्ण साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलं आहे, नक्की तिथे जाऊन पहा तुम्ही.
अशा प्रकारे आपले karanji फ्राय करून तयार झालेली आहे. असं सोनेरी कलर काढायचं आहे आपल्याला, तर हे आपण काढून घेणार आहोत. त्याचप्रकारे आपण bread roll पण तळून घेणार आहोत. अशा प्रकारे सोनेरी करून घ्यायचे आहेत, मस्त असं एकदम टेस्टी बनतात. चला तर तयार झालेले आहे आपले bread roll आणि ब्रेडपासून बनवलेली karanji.
तुम्हाला जर ही माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा कशी वाटली रेसिपी आणि तुमच्या मित्रमंडळांसोबत शेअर करा. चला मग भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये. Thank you.